बंधू निलेश लंके, रोहिणीताई, रोहिणीताईंचं खरंच कौतुक केलं पाहिजे. रोहिणीताईंचे वडील आता हॉस्पिटलमध्ये आहेत, तरी हॉस्पिटलमधून मुलगी म्हणून कर्तव्य आणि संघटनेचं कर्तव्य करून वडील हॉस्पिटलमध्ये असतानाही त्या रोज पक्षाचं काम एक मिनिटही बंद करत नाही. हे खरंच एक शिकण्यासारखी गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी. आपल्या सगळ्यांच्याच भगिनी त्यांचा उत्साह बघून एक वेळ आपण थकू पण त्यांचा कधी उत्साह कमी होत नाही. अशा भावनाताई, राजश्रीताई ज्यांच्यासाठी आम्ही इथे सगळे आलेलो आहोत, वंदनाताई, ताई, रोहन, रेहान कदम, संगीताताई, कल्पनाताई, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज स्वातीताईंचा वाढदिवस आहे, वंदनाताईंचा वाढदिवस नुकताच झालाय. त्या दोघींच्यासाठी तुम्हाला दोघींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वंदनाताई, तुमचा फोटो राहिलाय दोघी आणि दोघी आज पिवळं घालून आले, म्हणजे त्यांचं ट्रेनिंग झालंय का? मशीनच्या लाईन मध्ये आहेत. कारण का मला सांगितलं की जे पिवळ्या साडी नेसून आले आहेत म्हणजे त्या ट्रेनिंग घेतलंय. तर यात तुम्ही दोघी भावनाताई नक्की ट्रेनिंग घेतलंय का असंच निळं नेसू पिवळं नेसून आलंय? पण मला निलेश भाऊ तुम्ही जायच्या आधी विनंती करीन या दोघींचा वाढदिवसाचा एक कॉमन फोटो काढू, कारण का दोघी खरंच मुंबईमध्ये प्रचंड संघटनेसाठी काम करतात, कधी पुढे नसतात कधी गर्व नसतात. आज आम्ही
सुद्धा सोडलं नाही. मीडियाच्या माध्यमानं
उदाहरणार्थ शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय या सर्व कार्यामध्ये त्यांची मजबूत पकड आहे.
पन्नासहून अधिक ज्या आपल्या खारघरच्या लाभार्थी आहेत.
वाटलं, पण सगळ्या महिलांना बघून खरंच आज खूप खूप एक एवढा आनंद, एवढा उत्साह, म्हणजे शब्द नाही व्यक्त करायला एवढा आनंद झाला.
अपेक्षा नसल्यापेक्षाही जास्त महिला कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल.
जास्त महिला आल्या, त्या त्याबद्दल म्हणजे सगळ्यांचं धन्यवाद.
सर्वप्रथम निलेश लंके साहेबांचे आणि सुप्रियाताईंचे अभिनंदन करतो, स्वागत करतो की ते आमच्या कार्यक्रमाला आले. आमच्या कार्यक्रमाला म्हणून त्यांनी शोभा वाढवली आमच्या कार्यक्रमाची. गेल्या चार महिन्यापासून आम्ही शिलाई मशीनचे प्रशिक्षण आम्ही महिलांना देत होतो आणि ते पूर्ण नवी मुंबईमधनं आमच्याकडे सगळ्या महिला आल्या होत्या. चार महिन्यापासून आम्ही त्यांना फ्री प्रशिक्षण देऊन आम्ही त्यांना एक पुढेही रोजगार असावा त्यांच्याकडे म्हणून अ, शिलाई मशीनी अ, त्यांना दिल्यात. भरपूर सारे उपक्रम आहेत आणि ते सगळे उपक्रम आम्ही आमच्या खासदार डॉक्टर निलेश लंके साहेबाच्या अ, नेतृत्वाखालीच हे हे सगळे चालू आहे. आजचा कार्यक्रमही डॉक्टर निलेश लंके साहेबाच्या नेतृत्वाखालीच होता आणि इथून पुढचे बरेचसे कार्यक्रम आहेत आणि बरेचशा जसे जसे कार्यक्रम आम्ही अ, घेत राहू तसं तुम्हाला अपडेट करू. बट ह्या सगळ्या गोष्टीमध्ये निलेश लंके प्रतिष्ठान आणि निलेश लंके साहेबांचे खूप खूप म्हणजे ध- धन्यवाद. आज ज्या ज्या महिलांना तो रोजगार भेटलाय तर तो फक्त आणि फक्त निलेश लंके साहेबांमुळे भेटला.